Sangli संस्थानच्या गणपतीचे थाटात विसर्जन. सांगलीकरांचे श्रद्धास्थान असलेल्या गणपती पंचायतन संस्थानच्या श्रींचे मोठ्या थाटात शाही मिरवणुकीने विसर्जन करण्यात आले. पारंपरिक वाद्यांच्या गजरात निघालेल्या विसर्जन मिरवणुकीने संपूर्ण सांगलीकरांचं यावेळी लक्ष वेधून घेतलं होतं. सांगलीचा मानाचा गणपती असणारा सांगली संस्थानच्या श्रींची पाचव्या दिवशी विसर्जन करण्याची परंपरा आहे. शाही पद्धतीने मिरवणुकीद्वारे गणरायाचं विसर्जन दरवर्षी करण्यात येतं. अठराशे एक मध्ये सांगलीमध्ये गणेशदुर्ग राजवाडा आणि प्रसिद्ध गणपती मंदिराची उभारणी झाली आणि तेव्हापासून सांगलीमध्ये पटवर्धन संस्थानिकांच्या वतीनं गणेशोत्सव मोठ्या उत्साहात सुरू झालाय. राजवाडा येथील गणेश दरबार हॉलमध्ये पाच दिवस हा गणेशोत्सव सुरू असतो आणि नंतर पाचव्या दिवशी मोठ्या थाटात गणेश विसर्जन मिरवणूक जल्लोषात आणि थाटात काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये ढोल, हलगी पथक, लेझिम पथक, भजनी मंडळ, टाळकरी, मावळे, घोडे असा लवाजमा होता. पारंपरिक पद्धतीने भव्य दिव्य निघालेली ही शाही मिरवणूक पाहण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. Bureau report, S B N Marathi, Sangli.